नगरीच हरिचंद्र राज, हरिचंद्र राज, एका नगरीच हरिचंद्र राज ग. भोळ्या भक्तांचा तू खास, तुझ्यामुळेच हृदय श्वास. भोळ्या भक्तांचा तू खास, तुझ्यामुळेच हृदय श्वास. लागली तुझीच आस. श्री गणराया तुम्ही लवकर याया, आम्हा भक्तांची देवा भेट घ्याया.
हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 7 सप्टेंबर आणि आज आहे श्री गणेश चतुर्थी. तर आजच्या दिवशी आहे ते गणपती बाप्पाचं आगमन हे होणार आहे आणि झालेलं आहे. कारण का आज आता 10 वाजले आहेत. तर मी आता जाणार आहे आमच्या गावामध्ये. तर आमच्याकडे ना आमच्या गावची पद्धत तुम्हाला सांगतो की आमच्या गावची लोकसंख्या म्हणजे घरं आहेत जवळजवळ 120पर्यंत घरं आहेत. तर आमच्याकडे असे घरोघरी गणपती नाही आणत. तर एखादी भावकी असेल तर भावकीमध्ये 2-3 गणपती येतात. तर अशा प्रकारे एकूण गावामध्ये एकूण 15 ते 18 गणपती असतील आणि जवळजवळ 7 ते 7-8 गौरी असतात. तर आजपासून ह्या गणपती सणाला सुरुवात होते. तर कशा प्रकारे हे आमच्याकडे उत्सव साजरा केला जातो तर यापुढे तुम्हाला या पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आत्ता वाजले 10. तर गणपतीचे पूजन आहे ते अजून झालेलं नाही. तर 11-12पर्यंत पूजन होईल. तर आता मी जाणार आहे आमच्या मामाकडे. मामाकडे सुद्धा गणपती असतो, तर तिथे जाणार आहे. आणि दुसरीकडे पण आमच्या भावकीमध्ये 2-3 गणपती असतात, तिथे सुद्धा जाऊन आपण पाहू. तर आजचा दिवस आहे ना, म्हणजे बरेचसे मुंबईकरी गाव अक्षरशः म्हणजे असं सर्व टाळे लावून गेलेले असतात. परंतु आता गणपतीला सगळेजण गावाला येतात, म्हणजे 90% लोकं इथे पुन्हा गावाला येतात या सणासाठी. तर चला या व्हिडिओमध्ये बघूया कशाप्रकारे आमच्याकडे हा गणपती उत्सव साजरा केला जातो. तर तुम्हाला सगळ्यांना जे जे पाहत आहेत तर तुम्हाला सगळ्यांना गणपती सणाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हे येणारे वर्ष आहे, पुढील तुमचं आयुष्य आहे, तुमच्या मनातील इच्छा आहे त्या सगळ्या पूर्ण होऊ द्या आणि सुखी आनंदी जीवन तुम्हाला मिळू दे. तर अशीच इच्छा आपण गणपती बाप्पाकडे करूया, है ना. चला तर जाऊया आणि बघूया. हे बघा, हो चंदना मुंबईवरून आलाय गणपती सणासाठी. आणि प्रेक्षा, हो दादा, हो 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 हो.
काय विचारलं काल?
हे बघा मुंबईवर आले. काय कशी आहेस?
अरे मंडळी, काय झाली तयारी? <laughs> आई ओय निर्मित, हाय, कशा कशी आहे? अच्छी. हा काय, मी पण ठीक आहे. चल येते वरती गणपती, गणपतीकडे येते. चल येतेस? इथून नको, इथून नको, येतेस तू? हो ताते नमस्कार. काकी, मोदक होण्याचं काम चाललंय, स्थापना करून झालेली आहे. झाली तयारी? ए रडू नको, रडू नको, रडू नको.
हो
काय झालं?
पाकीट.
हा पाकिट पण आहे तुझा.
अरे माझ्या पाकीट पण आहे.
संजय नमस्कार. हो. मोरया.
सुखहर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंपकी तुझ कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो गळा, रुणझुणती नुपुरे कर्णी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती.
अर्धांगी पार्वती फुलांच्या माळा,
आता गणपतीचे पूजन करून आहे, त्या आरती वगैरे झालेल्या आहेत आणि आता मी आलो आहे आमच्या मामाच्या घरी. तर म्हणजे बघा, आजूबाजूची जी घरं असतात ना, ते सगळेजण एकत्र मिळून प्रत्येकाच्या घरी जाऊन आरती घेतली जाते आणि त्यानंतरला मग सर्वजण आपापल्या घरी जातात, देवाला नैवेद्य दाखवला जातात. आता मामाच्या घरी आहे, तर मामाच्या घरचा गणपती बघा. तर आमच्या इकडे मामाचा मुलगा संजय, इकडे आमचे मामा मामी आणि इकडे संजयची मिसेस आणि मुलगी ओवी.
टाकायला टाका बाय कर, बाय कर, दाखव अण्णांना दाखव.
काय खाते? लाडू खाते. तर अशा प्रकारे सगळ्या आता आरत्या वगैरे झालेल्या आहेत. आणि आता मग रात्री आहे ना, तर रात्री प्रत्येक ठिकाणी जिथे गणपती असेल तिथे सगळेजण जाऊन नाचतात, गणपतीची गाणी म्हटली जातात. तर अशा प्रकारे हा पूर्ण 7 दिवस हा गणपती उत्सव साजरा केला जाणार आहे. तर आमच्याकडे कसं तिकडे एक वाडी आहे, आता इकडे आता वरची आहे वाडी, तिकडे खालची, मग असे ग्रुप ग्रुपने लोकं आहेत, ते म्हणजे खालच्यात आहेत तर मग ते लोकं इकडे वरती येणार, जिथे जिथे गणपती आहेत तिथे जाऊन नाचणार, मग तिकडे वाडीवरचे आहेत ते इकडे येणार, इकडचे वाडीवरती जाणार. तर अशा प्रकारे सगळेजण इकडे तिकडे ज्या ज्या ठिकाणी गणपती आहेत तिथे सगळेजण या 7 दिवसामध्ये जाऊन आहे ते अगदी आनंदात अशा प्रकारे गणपती उत्सव साजरा केला जातो. तर आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे गाणी म्हटली जातात ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर आता कितीही म्हटलं ना आपण, तर पहिले जे 20 वर्षापूर्वीचे गणपती ज्या प्रकारे उत्सव साजरा केला जात होता तर ती आता सर आता येणार नाही. आपण कितीही काही केलं तरी आता येणार नाही, कारण का आता सगळेजण बहुतेक मुंबईला राहतात आणि फक्त अशा उत्सवासाठी येऊन ते सर्व माहोल क्रिएट करणं तेवढं ते शक्य होत नाही. जर इथे स्थानिक लोकं जर जास्त असतील तरच ते पूर्वी तसं व्हायचं. तर आता कुठेतरी हे जे उत्सवाचं जे वातावरण आहे ते थोडं थोडं कमी होताना दिसतंय. ॲक्च्युली शहरांमध्ये मुंबईसारख्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात केला जातो आहे, उलट तिकडे प्रमाण वाढत चाललेलं आहे, कारण का तिकडे आता लोकसंख्या वाढली, ते उत्सव करणारे लोकं खूप वाढलेले आहेत आणि इकडे गावाकडेची संख्या कमी झाल्यामुळे आता कुठेतरी असं वाटतं की थोडंफार प्रमाणामध्ये थोडी थोडी त्यामध्ये कमतरता होताना दिसते. तर मी आता आलो आहे ज्योत्स्नाच्या घरी, मामाच्या बाजूलाच घर आहे. तर ज्योत्स्ना आहे ना गाणी खूप छान म्हणते, तिचा आवाजसुद्धा खूप छान आहे. तर आता आपल्याला एक गाणं म्हणून दाखवणार आहे गणपतीचं.
भोळ्या भक्तांचा तू खास, तुझ्यामुळेच हृदय श्वास. भोळ्या भक्तांचा तू खास, तुझ्यामुळेच हृदय श्वास. लागली तुझीच आस श्री गणराया, तुम्ही लवकर याया, आम्हा भक्तांची देवा भेट घ्याया. श्री गणराया तुम्ही लवकर याया, आम्हा भक्तांची देवा भेट घ्याया.
वा, खूप छान, सुंदर, मस्त बोलली नाही?
हो, मस्त आहे.
हा.
लय मस्त आहे.
मग तर ज्योत्स्नाच्या घरचा गणपती.
एका नगरीच हरिचंद्र राज, हरिचंद्र राज, एका नगरीच हरिचंद्र राज ग. राज जाऊनी पलगी झोपले, पलगी झोपले, राज जाऊनी पलगी झोपले ग. बाराच्या सुमाराला की सुमाराला, बाराच्या सुमाराला ग. मला स्वप्न पडले अवचित, पडले अवचित, मला स्वप्न पडले अवचित ग. तारा हाका मारी ते रोहिदास बाळ ग, रोहिदास बाळ, हाका मारी ते रोहिदास बाळ ग. हाका मारी ते माझे आई ग, माझे आई, हाका मारी ते माझे आई ग. आई मला तान लागली, तान लागली, आई मला तान लागली ग. पाणी घेऊन बसल्या वाटेला, बसल्या वाटेला, पाणी घेऊन बसल्या वाटेला ग. बाई पाणी घ्या तुमच्या बाळाला, तुमच्या बाळाला, बाई पाणी घ्या तुमच्या बाळाला ग. तारा मातीने कपट ओळखिले, कपट ओळखिले, तारा मातीने कपट ओळखिले ग. आई मलाशी भूक लागली, भूक लागली, आई मलाशी भूक लागली ग. लाडू घेऊन बसल्या वाटेला, बसल्या वाटेला, लाडू घेऊन बसल्या वाटेला ग. बाई लाडू घ्या तुमच्या बाळाला, तुमच्या बाळाला, बाई लाडू घ्या तुमच्या बाळाला ग. तारा मातीने कपट ओळखिले, कपट ओळखिले, तारा मातीने कपट ओळखिले ग. एका नगरीचा हरिचंद्र राज, हरिचंद्र राज, एका नगरीच हरिचंद्र राज ग.
वा, खूप छान, खरंच खरंच खूप छान. बघा अगदी मस्त, अगदी तालात आणि सुरात खूप छान बोलते रोशना आपली ज्योत्स्ना गाणं. तर तुम्हाला कसं वाटलं ज्योत्स्नाचं गाणं नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. काय ज्योत्स्ना, एक गाणी कशी काय तू म्हणजे पाठांतर कशी केली की अगोदर जुनी गाणी ऐकून की कशी कशी?
जुनी गाणी ऐकून.
अच्छा, म्हणजे कोणाची ऐकली होती तू गाणी?
माझ्याकडे टेप होती ना.
अच्छा, टेपमधून आहे.
हा, मग टेप मधल्या त्या कॅसेट होत्या, DVD होती, त्याच्यावरती शक्ती तुरं होतं लावायचं, त्याची मी ऐकून ऐकून पाठ केलेली.
अच्छा अच्छा, हां हां हां, अच्छा, पण खूप छान बोलतेस तू खरंच. ए अरे अरे अरे, काय नेलेले आज? इथून येतात उडी मारायला.
ही कवडा कोणी बघ.
आता बघा इथून उडी मारायला एक गेला.
हे गेला.
आता बघा उडी मारेल, आता बघा उडी मारेल. हा बघा, हा बघा आला, हा बघा, त्यांनी गाल फुगवून घेऊन गेलाय काहीतरी. माकडांचा त्रास ना खूप आहे, म्हणजे घरात एक माणूस राखण करायला माकडांसाठी पाहिजे. अशा प्रकारे आहे ते गणपतीचं आज पूजन झालेलं आहे. आज पहिला दिवस आहे, तर रात्री आहे ते मग नाच वगैरे गाणी वगैरे म्हटली जातील. तर गणपतीमध्ये जो डान्स केला जातो तर आमच्याकडे त्याला बाल्या डान्स म्हटलं जातं, हा खूप फेमस आहे. तर शक्तितुरा ची गाणी तर ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की बघू. तर अशा प्रकारे आज हा पहिला दिवस आहे. तर आता ना पाऊस सुद्धा थोडा कमी झालेला आहे बघा, आता पण पाऊस पडतोय बघा थोडा, बघा आताच पाऊस थोडा रिमझिम पडला. तर असेच आता आपण भेटत राहणार आहोत गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर पुन्हा एकदा तुम्हाला गणपती उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुमच्या मनातील सगळ्या इच्छा आहे ते गणपती बाप्पा पूर्ण करू दे. तर चला या सदिच्छेसह या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, है ना. चला तर बाय.